बाबा महाराज की जय.
तुमच्यापेक्षा दादाचाच गळा चांगला आहे बघा तुम्ही. तुम्ही काय गळ्यावर म्हणायचं, गळ्यावर वाचा म्हणले, मी म्हणलं दादाचाच चांगला आहे, तुम्ही चिरकातात नुसतं.
श्री गणेशाय नमः. श्री सीतारामचंद्राय नमः.
बघा गोडी किती.
श्रवण संगी रोप्या खुरी सत्वहसा भरण्यासी कोठेवर्य दिलेल्या फळ नाम बरोबरिय न निर्धारित तुळिताहिया.
हो.
तुळिता तुळनेसी ब्रह्म सुखासे आले. सांगायचं तात्पर्य असं आहे, आता सांगितलं महाराजांना, बळी महाराजांना, की नामाचं असणारं एवढं महत्व आहे, कळी काळ सुद्धा त्या ठिकाणी असणारा माघारी जातो. नामाच्या चिंतने पळती बारा वाटा विघ्ने, एवढं नामाचा महिमा आहे. नामाचा महिमा आणि तुझ न वर्णवे मेघ श्यामा, अशा प्रकारे राम नामामध्ये एवढी ताकद आहे. हे सगळं रामाचं महत्व सांगू लागले आहे.
अथवा 10 सहस्त्र वर्षापर्यंत त्रिवणी त्रियक्षणी येत राहिल्या पुनर्गणित नामा तुळे तिपे नाही.
या ठिकाणी असणारा नामाचं महत्व गहन आहे, या ब्रह्मांडामध्ये वाहत नाही एवढं असणारा राम नामाचं स्मरणाची ताकद आहे. अध्यायी संपत आलेला आहे, थोड्याशा वर राहिलेला आहे. तर आता या ठिकाणी असणार नाम हे काय आहे? नाम चांगले चांगले आणि माझ्या कंठी राहो भले, अशा प्रकारचं महत्व सांगू लागले आहे.
एका तो महायज्ञ संगोपांग करण जाण आत्वय ऋतुके तोरण दान दिलेल्या नाम महिमा अधिक.
जाणे. या ठिकाणी असणारा नामाचं महत्व असणारा या दोन चार वेळामध्ये सांगितलेलं आहे की नाम कसं आहे बरं का, चांगलं आहे. राम शंकर भगवान सुद्धा राम नामाचं नामस्मरण करतात. कोणतं करतात की रामकथेची नव्हाळी आणि हेच शिवाची जपमाळी. महादेव सुद्धा सारखं श्रीराम जय राम जय जय राम असं करतो. महापार्वतीला सुद्धा प्रश्न पडला, कैलासपती असणारा हा माझा मालक आहे आणि जपमाळा कुणाची करतोय? तर त्या ठिकाणी असणारा पार्वतीने तिला विचारल्याच्या नंतर पार्वती म्हणली, हे महादेव म्हणले की मी रामाचा असणार त्या ठिकाणी नामस्मरण करतोय. ही कथा तर मागे गेलेलीच आहे, महा गोड कथा आहे. कारण ही लढाई कशी झाली, तोळजाई कशी झाली. कारण पार्वती सत्व हरण करायला रामाचं गेली, म्हणजे काय राम आहे, पाषाण आणि दगड कवळू लागला पहा म्हणजे खाली पृथ्वीवर, आणि तुम्ही असणार इथं जपमाळा त्याच्या हे करू लागला आहात. तर महादेव.
म्हणला, तसं नाही पार्वते, तू अजून ओळखलं नाही. म्हणजे आता जाते आणि त्यांना ओळखते म्हणजे समोर जाऊन. मग लगेच रामाच्या समोर गेली, म्हणजे का रडू लागलात, मी काय हे आले नाही इथं. राम म्हणजे तू का आई इथं आणि काय येडी आहेस तू इथं. अशा प्रकारे ही कथा तुम्ही ऐकली, ही सांगायची गरज नाही. चला बरोबर.
इतकी पुण्य एकीकडे घालिता नामाच्या परवले.
हो हो.
तुळसेसी पाव चंद्र चुडे म्हणून हृदयी धरिया.
या ठिकाणी रा आणि म हे दोन अक्षर महादेवाने सुद्धा आपल्या कंठामध्ये धरलेले आहे. हलहल विष पेलेलं ते सुद्धा नाहीच झालेलं आहे. आणि या राम नामस्मरणामुळे यश आणि कीर्ती आणि सायुज्य सदन असणार प्राप्त होत. कुठेही आपण बी एखाद्या कार्याला जा, अहो ज्याच्या मुखात रामनाम स्मरण आहे त्याला विघ्न तर कसलंच येत नाही नाही. कारण रामनाम स्मरणापुढे विघ्न कायसे बापुढे, आश्चर्य देखील माडे कोडे आणि तोंडे महाराज ते तुझं पुढे निवेदू. अशा प्रकारे रामनामाचं हे जे महत्व आहे अति गहन आहे. ग्रंथकार सांगतात की बाबा राम नाम हे विसरू नका.
आधीच तो पिनाक पाणी सकळ देवाचा मुकुट मणी, तो हिरा हिरा नाम संजीवनी उपासक होवनी नामाचा.
या ठिकाणी उपासक होणे नामाचा. या ठिकाणी असणारा आधीच तो पिनाक पाणी कोण महादेव भगवंत हा सुद्धा रामनामाला आपल्या हृदयामध्ये आणि साठवून ठेवलेला आहे. मग इतराची गती कायची, सकळ सृष्टी माझारी म्हणते हे शेंदरी हिंदरे दैवते कोण पूजिती धुते केते, काय गरज आहे त्याची, एवढा महादेव आहे पण यानं सुद्धा रामनाम सोडलं नाही तर बाकीचे तर सोडायचे नाहीच नाही, आपण सुद्धा सोडायचं नाही. असं रामनामाचं महत्व याविषयी ग्रंथकार
ऐशी भरत्या स्तुती करून
हो.
श्रीराम त्या लिंगन देवोनी दोघ समाधान वेगळे पण दिसेना.
अशी असणारी रामनामाचं महत्व सांगितलं. रामनामाच्या नामामध्ये किती समाधान आहे, त्यामध्ये वेगळेपणा नाही. रा आणि म हे एकच आहे. अशा प्रकारचं स्पष्टीकरण ग्रंथकार करतात.
आग्रे जनुज सेवा पडती वेगी गगन गगनी होय भेटिया. ऐसी आलिंगन सुख सृष्टी येर येराप्य झाली.
म्हणून रामनामामध्ये.
आणि एवढी ताकद आहे की ज्यांना रामाशी आपल्या हृदयाला धरलेला आहे त्यांना ब्रह्म आनंद झालेला आहे. आजे आनंदो रे आनंदो रे अशा प्रकारची अवस्था झालेली आहे आणि त्यांना सुख आणि समाधान असं त्यांना प्राप्त झालेलं आहे. एवढी ताकद या नामाचा महिमा आणि तुझ न जाणे वेग सेवा.
रवी सोमा मासांती सममंडळी जेवे येते
हा हो
देवी मांडकी कंचा आणि जनकती समसम्यान भेटले.
समसम्या भेटले. एवढे नव्हे तर हे जे ब्रह्मांड आहे, आकाश आहे, पृथ्वी आहे, पाताळ आहे, येथे स्वर्ग आहे, सप्तताळ आहे, सगळे आधी मध्ये आणि अंती अवसान या सर्व स्थितीमध्ये रा आणि म हे दोन अक्षर एवढे आणि प्रिय आणि महत्वाचे आहे. याची ताकद असणारी या ब्रह्मांडात माहीत नाही. हेच महत्व ग्रंथ पुन्हा पुन्हा लेखक आणि पटवून सांगू लागले.
या दोन वेळा.
या.
पाण्याची गरज नाही.